आलो बरं का, आज गेलो नाही, नाद लावला भाऊच्या बायकोनं नाद लावला महादेवाला. तुम्हाला सांगतो सकाळ धरणं बायकोला चल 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 म्हणलं का ती यायची आहे ती यायची आहे ती यायची आहे. ज्यावेळेस तिला चल म्हणलं का त्यावेळेस मला मला डायरेक्ट म्हणला माझा नवरा येणार मी का महादेवाला जात नाही, मी आल्यावर जाती. मग मला ज्या सकाळ धरणं तुम्हाला सांगतो सकाळ धरणं अडवून ठेवलं.
अरे महादेव काय लांब आहे बी.
काय अरे काय सांगायचं या,
बघाय गेलं तर इथनं एक तीन गे साडेतीन किलोमीटर लांब आहे.
अरे तीन चार किलोमीटर पर सकाळ धरणं हिने नुसतं टक्कर हाणलं, काय करायचं या.
आता ही जनावर काय काय येते सांगा बरं. जनावर आता हिंडवून फुगवून दिवस मावळताना बांधायचे मग जायचं.
आर पर येतोच म्हणाय नाही भाऊ र.
हम्म.
सकाळी मी चाललो एकटा तर मला म्हणले आम्हाला पण ये जाया, एकटं कुठं पळायला लागला या.
हम्म. हम्म.
आणि पुन्हा आता तुला सांगतो पोरं ही शाळेतनं सगळे आल्यानंतर पुन्हा पुन्हा चला तर झोपली निवांत.
बाय आता कोणाला नेऊ नको, आपण दोघंच जाऊ बरोबर.
तसंच करू आता इथनं पुढं कोणाला चल म्हणाय नाही, चल म्हणलं काल
हा आता तीन तीन किलोमीटर आता शेरड करडाचा फुगल्या फुगत आली ती.
मग काय.
अजून एक तासभर हिंडवली का शेळ्या गच फुगती त्या म्हशी ही.
होय लगा मोगळ लय ताप देते लगा इकडं,
लोका मुंगुळ खरंच की मुंगुळ यायला लागली तरी.
बसलं का लगा पायावर चढत्यात लगा.
मग म्हणून ते पाय वर करता करता येत.
नग हे नको इथं बसणंच चुकीचं आहे हे लगा, लय मोठं चुकीचं आहे बसणंच इथं. <laughs> धावत्यात लगा निभार लगा इथं.
अरे लय मुंगळ होते. अरे ते काय होतंय, चिरचिर पाऊस येतो या, त्याच्यामुळे मुंगुळ जास्त येते.
हा लय ताप देते पाया वळा वळा कन चावला एखादा म्हणजे रकातच काढतंय या. ये पुढं आपली शेरड बिरड हिंडती तिकडं
शेळ्या म्हशी निवांत तिच्या जरा तयाकडे हिंडवल्या पाहिजे रे.
तर. आ
तयाकडे जरा चांगले हिंडल्या, मग आता इकडे आणले चांगले हिंडते ते.
हम्म दोस्तांनो बघा इकडे निवांत हिंडती ती बघा जनावर बिनावर, शेळ्या म्हशी येलेली म्हस आपली ठेवली घरी. होय भाऊ म्हशी येली चक्करच केली रेडी ना.
आयला पहिल्यापासून आपल्या रेड्याचा अजून आपला जे रेड्याचा जे दिवस आहे इथं.
<laughs>
आणि मित्रांनो तुम्हाला एक सांगायची गोष्ट म्हणजे पहिली आम्ही बारकं बारकं होतो का तेव्हा आमच्याकडे एक गाय होती.
खिलार गय
त्या खिलार गायनं सलग दहा खोंड दिली राव.
दहा खोंड त्याच्यावर आहे ना आमच्या परपंच केला
आणि ती खोंड थोड्या पैशाने जात नव्हती त्या काळात, दहा हजार रुपये बारा हजार त्या काळात जात होती राव.
दहा हजार रुपयाला लय
आणि खरंच आम्हाला त्या गाईनं माणसात आणलं.
माणसात त्या गाईनं आणलं
आणि गाय गेल्यानंतर हे एक रेडकू होतं बघा, त्या रेडकाच्या आईला तर एवढा खांडवा केलाय बघा.
एका रेडीला एवढा खडवा केला.
हा तरी दिली आपण एक दोन पाहुणेसनी तशाच.
जाऊ दे मन, अरे मन मोकळ्याने दिलेलं चांगलं असतं. कसं असतंय माणसानं सरळ हातानं दिलं ना माणसाला आयुष्यात काय कमी पडत नाही.
हा
तुला सांगतो, तुला सांगतो भाऊ, हा
आता रेडकं वाढली कशी माहितीये का? आई ऐकू दिली नाही ती म्हणून एवढा खाडवा झालाय राव, लक्षात असू द्या अशा.
जीवन जीवन जगत असताना दुसऱ्याला कधी कमी लेखायचं नाही, दुसऱ्याचं वाईट होईल असं कधी चितायचं नाही.
हा, नेहमी चांगलं वागायचं, चांगलं राहायचं आणि एक पुढे दुसऱ्या चांगलं होऊन त्याच्या मागे आपलं होतंय.
दुसऱ्याचं पोट भरलं पाहिजे मग आपलं भरलं पाहिजे, नेहमी अशी भावना ठेवायची,
आणि आपल्याकडे जर दोन घास असले तर त्यातला एक घास दुसऱ्याला नेहमी द्यायचा.
दिला पाहिजे. तर ही सुख समाधान हाय जीवनात का नाही जाय रे, सगळं इथंच ठेवून जायचं आहे त्याच्या आईला. आपली आई गेली आपल्याला काय रे, जाताना किती बोलली बड.
आता आपल्या आईने किती ठेवलं, रेडक मसर जागेवर राहिली, शेरड जागेवर, सगळं संपलं.
मग काय एक दिवस आपण पिन एकमेकाचे साथ सोडणारच हाया. मग हाय तोपर्यंत आपलं रोजचा दिवस कसा आनंदात घालवता येईल, कोणी कोणाला मन दुखवायचं नाही कोणाचं, बरोबर आहे का?
हा बरोबर आहे, बरोबर.
असं झालं पाहिजे. कळत नाही रे आपल्या इथल्या लोकांनी काय करायचं,
आता ही आईन मसर रेडक मसर टिकवली ना, इकली असती तर राहिली असती का खालवर?
काय राहिली असते.
ही तिनं कष्टात दिवस काढून टिकवलं.
पर परपंच करून मागं ठेवून गेली ना ती.
हा आता हे आपण वाढवायचा का कमी करायचं आता आपल्या हातात आहे.
हा आपल्या हातात नाही नाही कमी नाही करायचं आपण. आपण फक्त काय लय कमी पण करायला नाही, लय वाढवपी द्यायची नाही. जे आपलं रेग्युलर पाच चार पाच मसाला आहे तेवढी कंटिन्यू ठेवायची.
हा चार पाच मसर आपली काय जवळजवळ नऊ झाली आता,
एक मोठी दोन सांगतो, मोठ्या दोन तीन म्हशी आणि दोन तीन रेड्या, सहाची जुळणी ते कायमस्वरूपी ठेवायची.
आणि दहा तेराशे ह्या काय ठेवायचं.
हा बारा तेरा शेळ्या कायमस्वरूपी, मग काय कमी पडत नाही आपल्याला. जास्त तुला सांगू का, जास्त लोकसंख्या वाढली का अन्न कमी पडतं, बरोबर आहे नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे.
मग तशी यांना वैरण चारे पाणी सगळं कमी पडतंय ना.
आणि दुसरी गोष्ट, प्रत्येक वर्षीचा दिवस सारखं राहायचा.
हा सालाला बदलते,
ह्या वर्षी लय पाऊस पडला तर पुढच्या वर्षी काहीच पडत नाही.
काहीच पडत नाही.
मग औंधा जी इकरा राहिल्या का शिल्लक, ती पुढच्या वर्षी दुष्काळ पडला का पाकच गायब होतो.
होय गायबच होते, निघूनच जात या.
मग एक जण आपण बघितलं, मी पाक टेंभुर्णीपासून वाडा आणलं होतो राव, काय सांगायचंय राव.
वाडा आणून वाळवून ठेवलं, वाळवून ठेवलं, काय करायचं
त्यावेळी एक दोन मसर काढली असती तर बरं झालं असतं.
आणि त्या काळात आम्ही दोन चार मसर फुकाट दिली, काय करायचंय
आणि टेंभुर्णीतनं आम्ही आडेगाव मधनं लांबनं वाडा आणत होतो त्या काळात, टेम्पो या टेम्पो भरून.
मग काय लय कंडिशन बेकार. रोजचा दिवस सारखं नाही तर हवाई म्हशी हिंडते ते निवांत बघा. ह्या म्हशी सगळी आपली ही जी जनता आहे हो का, ही म्हैस जी खाते का, ही जी सगळी जनता आहे बघा, ही कशी हिंडते ती निवांत बघा.
ही जनता सगळी ह्या म्हशीची बघा, त्यामुळे ही मस्त कधी जिकायची नाही.
हे अरे ह्या म्हशीचं तुला सांगतो सोनच करायचं, मरली तरी सोनं करायचं तिचं.
हा
तुला इतकं तिला जपायचं.
कारण आतापर्यंत तिनं आठ रेड्या दिली त्या आणि दोन रेड्या दिल्या.
ज्यानं मान ज्यानं माणसात घातलंय त्याला आयुष्यात कधी विसरायचं नाही, हे लक्षात ठेवायचं.
हा हा म्हातारा म्हातारा झाला म्हणून त्याला ऐकायचं नाही.
हा हा कधी सुद्धा नाही. ज्या
काय काय लोकांना समजते दूध पिते तर वापरून घ्यायचे आणि दूध संपलं का द्यायचं फेकून, असं करायचं.
ज्या माणसानं लहानपणी आधार दिलाय त्या माणसाला कधी विसरायचं नाही. आणि ज्या जनावरांना सुरुवातीपासून जपलंय आपल्याला, वाईट काळातनं वर काढलंय,
आणि जे माणसं आपल्या संकटात वेळोवेळी धावून आली का त्या माणसा विसरायचं नाही.
त्या माणसाला बी विसरायचं नाही.
आणि जी माणसं आपण संकटात असताना जी हसत होती त्याला सोडायचं बी नाही.
ए त्याला कोलून जायचं, त्याला कोलून जायचं.
फक्त संयम बाळगायचा.
हा, संयम प्लस शांतता बरोबर करेक्ट कार्यक्रम.
जी हा हा जे हस आपल्या वाईट काळात हसत होतं का ती एक ना एक दिवस ज्यावेळेस आपल्या पाया पडेल येईल, आपल्या पाया येईल त्याच
<laughs> हा, अरे एक म्हणच आहे की आपण हसे लोकाला शिंबूड आपल्या नाकाला, बरोबर आहे का?
तसं बरोबरच आहे. तसं
आणि दुसऱ्याकडे तुम्ही जेव्हा दोन बोट करत असता तेव्हा आपल्या मागे तीन बोट असते ती, आणि दुसऱ्याचं तोंड काळं करताना अगोदर आपली बोट काळी करावं लागते ती.
बरोबरच आहे. आपलं तोंड बरोबर आहे.
त्यामुळं नेहमीच चांगलं राहायचं.
कुत्रं टोकारले का लांडगे बिंडगे आले का बघते नुसतं.
नाही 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 नुसतं बघतोय लांडग्याचं सुद्धा ह्या दोन तीन दिवसात लांडकं काय आलं नाही.
पर आजच्यापासून जरा वातावरण बदललं, जरा आबाळ बिबाळ जरा ऊन जरा आज
जरा ऊन पण पडतंय आदनं मधनं, आणि जरा आज बघा ढगार कसलं काय खंबार नाही खंबार नाही आबाळ आलेलं,
ढगार आज आबाळ बघा लय जोरात आले, दिसलं का? एक नंबर आबाळ आलंय.
काय कुठं आबाळ आहे. आणि असा जर पाऊस बदा बदा पडलं तर तळ भरायला काय उशीर लागतोय का?
तळ भरलं का नाही काय काय पडत आपलं, पाऊस पडत नाही रे.
पण भानगड एक आहे की पाऊस पडत नाही आपल्याला. आता म्हणते ती राखी पौर्णिमा झालं का आपल्याला पाऊस पडतोय, माझा खरं पडतोय का ह्या वर्षी बी दुष्काळ पडतोय काय माहित, का पडल?
होय बघूया आता. नाही पडेल की, पडेल पडेल शंभर टक्के लागा. त्याला जनता सगळी भिजवायची, आपण एकट्या का सांग बरं.
बरोबर आहे बरोबर. काय करायचं लय अवघड झालं.
बरं दोस्तांनो काही वगळी आहे बघा आपल्याकडे अशा या वगळीतनं लांडगं बिंडगं येते तर ध्यान राखा लागतं या.
आणि ही दळण आहे आणि दगड कसलं मोठं लाडायचं राव,
हा बघा ही ही दड नाही लय मोठी. आता मी दगडावर बघा ही कसलं दगड आहे इथं, ह्या दगडावर मी आता उभा राहिलोय.
त्या दगडा सुद्धा लांडगं बसती.
बघा ही शेळ्या निवांत या लवणाने हिडती ह्या साईडला, दिसलं का? हे असंच लवण आहे इकडं.
आणि जरा ही काटेर वगळी असल्यामुळे ध्यान ठेवायला लागतंय, नारळ हळद आहे.
बघा ही जापाड बिपाड हे असंच एरिया आहे. इकडचा एरिया कसा वाटतोय ती पण सांगा. आणि दगड किती मोठी आहे ती.
आणि आपलं तळ बी झालंय बघ बांधून पूर्ण, पण पाणीच नाही, लय पाणी नाही, थोडं पाणी आहे, लय अवघड झालंय.
तळ झालंय, तळ त्या साईडला दिसलं का तुम्हाला? हम्म. हो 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 <laughs> वा, ही देशी बोर आहे इकडं.
हो पडशील पडशील. अहो ही दिवशी बोराटीच पण झाड आहे इथं,
हिला बोर लागते आता दिवाळीला बघा, गोळमाट लागते पुन्हा.
लय भार लागते. पहिलं आम्ही काय करायचं माहितीये का, की आपण बोर येसायचो आणि उकळाच कुटायचो.
हम्म
आम्ही काय करायचो, थोडा गुळ टाकायचो.
खाय
अहो लय भारी आठवड्या खायचो आम्ही, आठवड्या आता खात नाही बघा.
<laughs>
पहिलं बारक्या म्हणजे लय वाढायचो खायचो या <laughs>
लय काय कराय, लय पहिले लागा गंमतच वेगळी, काय कराय.
ते चिलारीच माहित आहे आमच्याकडे यायची येड्या बाबाईकडं.
हे चिलारी जात जरा डेंजर आहे, डेंजर आदमी आहे दोस्तांनो. वातावरण बदललं, लय भारी वातावरण झाले आता सध्या. जस्ट वातावरण लय भारी झालं या, लय म्हणजे अफाट वातावरण झालंय बघा.
आलंय भारी. फक्त या वातावरणाचा आनंद लुटायला पाहिजे.
मग काय तर चला मित्रांनो, हाय आम्ही राखतोय जनावर आपला आज. बघू
आज आलाय बघा भाव माझ्या मतीला, आणि कालच्या नेतोय बघा.
कालच्यान येतो या.
त्याला म्हणलं सकाळ संध्याकाळ आपलं येत जा, तेवढाच व्यायाम होतो शरीराला चांगला.
मग काय भेटू आता पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत सर्वांना राम राम.